नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एका कापसाच्या जबरदस्त महत्त्वाच्या व्हरायटीची माहिती पाहणार आहोत आणि व्हिडिओ आपली संपणार आहे. कृपया व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा. तर कापूस पिकाची लागवड करतेवेळी भरपूर सारे शेतकरी काय करतात, जास्त चढ्या दराचे बियाण्याची निवड करतात, पण होतं काय की त्यांना डुप्लिकेट नकली बियाणं मिळतं. परिणामी कापसाचं उत्पादन घटतं आणि कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्याच्या एक मनात राहतं की पुढच्या वर्षी आपल्याला कापूस करायचा नाही. पण असं झालं नाही पाहिजे. कापूसाची लागवड करायची आणि भरघोस उत्पादन मिळवायचं, यासाठीच मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे कापूस पिकाची अशी एक जबरदस्त महत्त्वाची व्हरायटी. याचं खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर नव्वद टक्क्यापेक्षा जास्त पाच पाकळी बोंड असणारी ही व्हरायटी बियाणं आहे. तर हे बियाणं आहे आर्डोर सीड्स कंपनीचं स्वराज. होय शेतकरी मित्रांनो, स्वराज या कापूस वाणाबद्दल आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्र राज्य आणि इतर राज्यात कुठून तुम्ही आपली व्हिडिओ कोणत्या कानाकोपऱ्यातून पाहताय कमेंट्स करायला मला विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. आर्डोर सीड्स कंपनीचं हे जे काय स्वराज कापूस वाण आहे, तर हे आहे तरी कशा पद्धतीने, तर याचा कालावधी सुरुवातीला सांगतोय तुम्हाला. कालावधी सांगायचा झाला एकशे तीस ते एकशे पन्नास दिवसामध्ये, म्हणजे अर्ली व्हरायटी लवकर येणारं हे कापूस वाण आणि पुढे जाऊन तुम्हाला गहू हरभरा कोणतं पीक करायचं असल्यास जबरदस्त उत्पादन देणार, कारण दुबार लाग दुबार पिकासाठी ही जबरदस्त महत्त्वाची व्हरायटी आहे. त्याच्यानंतर स्वराज या कापूस वाणाचं अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य तर ते म्हणजे याचं येतं बोंडाचं वजन. बोंडाचं वजन सांगायचं झालं तर साडेपाच ते सहा आणि साडेसहा ग्रॅम याप्रमाणे झालेलं बघायला मिळतं. विशेष म्हणजे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त पाच पाकळी बोंड लागलेली यामध्ये बघायला मिळतात. त्यानंतर सत्तर ते शंभर कैऱ्या यामध्ये लागलेल्या आपल्याला बघायला मिळतात. विशेष करून ह्या स्वराज कापूस वाणाची लागवड आपण कोणत्या जमिनीमध्ये करू शकतो, तर मध्यम, हलक्या आणि कोरडवाहू जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो, कारण अर्ली व्हरायटी ही आहे. त्यानंतर स्वराज या कापूस वाणाचं अजून एक खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं तर वेचणीस अतिशय सोपा असा हा वाण. विशेष म्हणजे स्वराज या कापूस वाणाची आपण जी लागवड करणार आहोत तर लागवडीचं अंतर किती ठेवावं, तर लक्षात घ्या, तीन बाय एक, तीन बाय दोन, चार बाय एक किंवा चार बाय साडेचार या अंतरावर आपण याची लागवड करू शकतो. विशेष म्हणजे जास्त फळफांद्या, जास्त बोंडे, पाते जास्त प्रमाणे लागतात. लाल्या रोगाला अगदी सहनशील आणि विशेष म्हणजे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव अगदी कमी स्वरूपामध्ये झालेला बघायला मिळतो. एक सारखी टपोरी बोंडे यामध्ये लागतात. वजनाला चांगला असा जबरदस्त वाण आणि दुबार पीक घेण्यासाठी अतिशय सोपा असा हा वाण ठरलेला आहे. विशेष म्हणजे हे जे काय स्वराज कापसाचं वाण आपण आपल्या जमिनीमध्ये लागवड करणार आहोत त्यावेळेस याच्या झाडाचा प्रकार तुम्हाला सांगायचा झाला तर मध्यम, उंच आणि मजबूत, जास्त फुटवा, फळ फांद्या जास्त प्रमाणे लागलेल्या आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या कष्टाला मिळणारं शुभ्रतेचं मोल म्हणजेच सफेद सोनं आर्डोर सीड्स कंपनीचं स्वराज कापूस बियाणं. हो शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, मी सुरुवातीला तुम्हाला म्हटलं असेल की मार्केटमध्ये जास्त चढ्या दराने कापसाच्या वाणाची विक्री होते, म्हणजे हजार रुपये, दीड हजार रुपये देखील शेतकरी द्यायला तयार आहात. पण अशा वाणांपासून थोडंसं लांब राहा, कारण डुप्लिकेट माल तुम्हाला मिळू शकतो. त्यामुळं ही जबरदस्त महत्त्वाची व्हरायटी, ज्या व्हरायटीने मागील वर्षी देखील अठरा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळवून दिलं आहे आणि ह्याही वर्षी अठरा ते वीस क्विंटल आरामशीर उत्पादन मिळवून देईल अशी जबरदस्त आर्डोर सीड्स कंपनीची स्वराज ही कापसाची व्हरायटी, बियाणं, वाण याची माहिती तुम्हाला सांगते. पण लक्षात घ्या, फक्त कापूस पिकाची माहिती किंवा वाणाची व्हरायटीची माहिती सांगून उपयोग नाही. जर तुम्ही स्वराज या कापूस वाणाची लागवड करत असाल तर याला दोन महत्त्वाचे खत व्यवस्थापन करावे लागतात. पहिले खत व्यवस्थापन करतेवेळी पेरणीसोबत द्यायचं, तर ते म्हणजे दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा हे खत यामध्ये द्या. त्यासोबत आपल्याला साफ पावडर चोळून द्यायची आहे. जबरदस्त रिझल्ट आलेला तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर कापूस पीक ज्यावेळेस आपलं मोठं होणार आहे, म्हणजे कापूस पिकाला फुटवा जास्त प्रमाणे लागण्यासाठी काय करावं, तर बारा एकसष्ट झिरो झिरो या खताची फवारणी करायची. त्यानंतर तेरा चाळीस तेरा या देखील खताची आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून जबरदस्त फुटवा, फुलं, पाते यांची संख्या जास्त प्रमाणे लागणार. विशेष म्हणजे मी तुम्हाला जी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त पाच पाकळी बोंड ही यामध्ये लागलेली बघायला मिळतात. तर बोंड ज्यावेळेस लागतं तर बोंडाचं वजन वाढण्यासाठी म्हणजे बोंड मोठं होण्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस या खताची फवारून फवारणी करायची आहे. त्यानंतर बोंड वेचणीच्या टायमिंगला म्हणजे बोंड फुटण्याच्या टायमिंगला आपल्याला झिरो झिरो पन्नास या खताची फवारणी देखील करणं गरजेचं आहे.
विशेष म्हणजे मायक्रोन्यूट्रन हे देखील वेळच्या वेळी देणं गरजेचं आहे. कॅल्शियम बोरान देखील याची वरून फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून लाल्या रोगावर शंभर टक्के आपल्याला नियंत्रण मिळेल आणि जबरदस्त कापूस पिकाचं भरघोस असं उत्पादन झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची, कापूस पिकाचं भरघोस असं एकरी अठरा क्विंटलपर्यंत उत्पादन काढायचं असल्यास आपल्याला करावं लागतं योग्य नियोजन. आणि हे योग्य नियोजन कशा पद्धतीने करता येईल, तर जास्त महागाच्या जे बियाणं वाण मिळते ना यांच्यापेक्षा हे स्वराज बियाणं वाण आपल्याला निवडणं गरजेचं आहे. याचीच लागवड पेरणी करणं गरजेचं आहे आणि जबरदस्त एकरी भरघोस उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आता भरपूर शेतकऱ्यांना हे स्वराज कापूस वाण लागत असतं आणि मिळत नाही, तर कुठं मिळेल, तर आपली ही व्हिडिओ महाराष्ट्र राज्यातील कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये तुम्ही जाऊन दाखवू शकता. तिथं जाऊन ते कृषी सेवा दुकानदार स्वराज कापूस वाण तुमच्यासमोर उपलब्ध करून देतील. नसेल तर कसं करावं, खाली स्क्रीनवर मी जो काही नंबर दिसत असेल यावर क्लिक करायची, यावर फोन करायचा आहे. एकदा करा, दोन वेळा करा, तीन वेळा करा, चार वेळा करा, पाच वेळा करा, पण घरपोच कापूस बियाणं मागवायचं असल्यास अगदी कमी खर्चामध्ये आणि भरघोस उत्पादन काढायचं असल्यास या नंबरवर फोन करायचा आहे आणि आपल्या घरी मागवायचं आहे आर्डोर सीड्स कंपनीचं स्वराज कापूस वाण बियाणं व्हरायटी आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक कापसाचं उत्पादन काढायला विसरायचं नाही. ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. कशी पोहोचवणार, खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेजारी पाजारी जे असतील त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यांना देखील कापूस पिकाची लागवड करायची, भरघोस उत्पादन मिळवायचे, तर आपल्याला निवडायची आहे कापसाची जबरदस्त व्हरायटी, तर ती म्हणजे आर्डोर सीड्स कंपनीची स्वराज. धन्यवाद. जय जवान, जय किसान.